अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamismarth. एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा येत आहे. मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गुरुमंत्र आणि गुरुदीक्षा हा महत्त्वाचा भाग हा गुरुपौर्णिमेमध्ये असणार आहे. तर थोडंसं ऐकण्यामध्ये किंवा समजण्यामध्ये काहीतरी थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा हा एक व्हिडिओ बनवत आहे. तर गुरुमंत्र ज्यांना हवा आहे त्यांनी आपलं संपूर्ण नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण हे व्हॉट्सअप करायचं आहे. आत्ता मी जो नंबर सांगत आहे त्या नंबरवर eight zero eight zero eight one zero double eight seven ह्या नंबरवर पाठवायचा आहे. बरेच लोक दुसऱ्या नंबरवर अर्धवट माहिती किंवा जे आपले व्हिडिओ येतात त्याच्या जे कमेंट्स असतात त्याच्यामध्ये पाठवत आहे. आम्ही तिथूनही घेत आहोत, पण काय होतं कमेंट्समध्ये परत उत्तर कुठे द्यायचं ना हा प्रश्न पडतो. आणि गुरुमंत्र हा म्हणजे वन टू वन असतो, तो इतरांना कळायला नको हवा असतो. त्याच्यामुळे जो आता मी नंबर सांगितला तर जो सारखा फ्लॅश होत आहे तर त्या नंबरवर हे डिटेल्स पाठवायचे आहे. आणि गुरुदीक्षा, स्वामींना आपलं गुरु करायचं आहे तेव्हा एक विशिष्ट प्रार्थना म्हणायची आहे. तर जे इथे कळंबोलीत आहे ते श्रीफळ घेऊन येणार आहे. पण आता प्रश्न असतो की जे बाहेर म्हणजे कळंबोलीच्या बाहेर, महाराष्ट्रात, भारतात किंवा भारताच्या बाहेर जी लोकं आहेत त्यांनी ही गुरुदीक्षा कशी घ्यायची, तर त्यांच्यासाठी एक सोय केली आहे की तुम्ही ह्या एट झिरो नंबर जो फ्लॅश होत आहे त्याच्यावर तुमचं नाव की मला गुरुदीक्षा हवी आहे आणि मला इतक्या वाजता कॉल करा, आम्ही स्वतःहून तुम्हाला व्हिडिओ कॉल करणार. वन टू वन ही जी प्रार्थना आहे ती बोलली जाणार आहे. फक्त ही बोलताना तुमच्या हातामध्ये म्हणजे आधी श्रीफळ आणून ठेवायचं आहे आणि जी प्रार्थना मी बोलणार ती फक्त वन टू असणार आहे, वन टू वन असणार आहे. तर तेव्हा व्हिडिओ कॉल केल्यानंतर इथे एक व्यक्ती असणार आहे, ती दिवसभर व्हिडिओ कॉल करत असणार आहे आणि तुम्हाला ही गुरुदीक्षा दिली जाणार आहे. पण तुम्ही तसं मेन्शन करायचं आहे हा जो नंबर आहे याच्यावर की आम्हाला गुरुदीक्षा हवी आहे आणि इतक्या वाजता, मला सकाळी आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, इतक्या वाजता हा कॉल करा तुम्ही, म्हणजे आपल्याकडनं तुम्हाला व्हिडिओ कॉल येणार आहे. हे दोन महत्त्वाचे निरोप म्हणू शकतो आपण की आधीही गुरुदीक्षा आणि गुरुमंत्रावर व्हिडिओ झाला होता, पण त्यातनं ह्या दोन तीन छोट्या गोष्टी आहेत की ते जरा म्हणजे आपण कमेंट्समध्ये नाही सांगू शकत कोणाला गुरुमंत्र की तुमच्या कमेंट आणि कसं सांगणार म्हणजे त्या रिप्लायमध्ये की इतर सगळेही लोक तुमचा गुरुमंत्र बघतील. तर ह्या थोड्या गोष्टींची नोंद घ्यावी की ज्याने आम्हालाही सोयीचं होईल गुरुमंत्र द्यायला आणि गुरुदीक्षा द्यायला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamismarth.